माहेरी कितीही शांतता सुख असेल ना तरी आपल्याला आपल्या घरी रिटर्न यावंच लागतं. तसंच दोन दिवसाच्या सुट्टीनंतर मी माझ्या घरी रिटर्न यायला निघाले होते आणि निघण्यापूर्वी मम्मीने मस्त असे धपाटे बनवायला घेतले होते, कारण मला धपाटे खूप आवडतात हे तिला चांगलंच माहिती आहे. मग त्यामुळे तिची अशी काहीतरी गडबड चालू होती आणि साईडला माझी पण गडबड चालू होती, कारण मला जाताना दूध सोबत घ्यायचं होतं, तर तेच मी थंड व्हायला असं काढून ठेवलं होतं दोन पातेल्यामध्ये. नंतर मी माझी उरलेली पॅकिंग केली. त्यानंतर मम्मीने मला हळदी कुंकू लावलं आणि मी दोघांचा आशीर्वाद घेऊन घरातून बाहेर पडले. त्यानंतर बाहेर आल्यावर माझ्या सगळ्या वहिन्या, माझ्या चुलत बहिणी हे सगळ्या बाहेर थांबल्या होत्या. त्या सगळ्यांचा निरोप घेतला मी. सगळ्यांना टाटा बाय बाय करून मी फायनली माझ्या घरातून बाहेर पडले. आणि माझी अशी पहिलीच वेळ होती की मी एवढा लांबचा एकटी प्रवास करणार होते, म्हणजे कराड ते चिपळूण असा प्रवास करणार होते मी. त्यामुळे माझे पप्पा आणि भाऊ मला सोडायला आले होते कासेगावच्या स्टँडवरती, कारण माझे मिस्टर आधीच पुढे गेले होते, कारण त्यांचं ऑफिस चालू झालं होतं आणि मला तशी अजून एक दोन दिवस सुट्टी होती, त्यामुळे मग मी पाठीमागे थांबले होते. आम्ही स्टँडवरती पोहोचलो, पण स्टँडवरती खूप गर्दी होती, कारण सगळ्यांच्या सुट्ट्या ऑलमोस्ट संपल्या होत्या दिवाळीच्या आणि सगळे आपापल्या गावी जायला निघाले होते. आणि त्यावेळेस ना एवढी बसला गर्दी होती, म्हणजे अक्षरशः एकही बस स्टँडवरती थांबत नव्हती. शेवटी पप्पाने अन्वी कंटाळून गाडीमध्ये बसायला गेले. आम्ही थोड्या वेळाने आम्ही हा निर्णय घेतला की आपण डिरेक्टली कराड स्टँडवरती जाऊ, कारण तिथून डिरेक्टली गाड्या भेटल्या तर भेटल्या, कारण कासेगाव स्टँडवरती काही आम्हाला एकही गाडी भेटली नाही. ऑलमोस्ट आम्ही एक तास थांबलो होतो. त्यानंतर आम्ही कराडमध्ये गेलो आणि तिथे तरी विचारू नका एवढी गर्दी होती, म्हणजे अक्षरशः स्टँडमध्ये घुसायला पण जागा नव्हती, एवढी गर्दी होती. तिथे पण सेम कंडिशन. पण थोडा वेळ वाट बघितली मी आणि मला बस भेटली फायनली. आणि पप्पा आणि माझ्या भावाला सगळ्यांना बाय बाय करून मी माझ्या पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.